नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल बी के एम पी स्टडीमध्ये. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागाची मित्रांनो परीक्षा तारखा जाहीर झालेल्या आहेत. शिपाई पदासाठी मित्रांनो दोनशे चौऱ्याऐंशी पदासाठी जे मित्रांनो जाहिरात आलेली होती, तर त्याबद्दल मित्रांनो मोठी अपडेट आलेली आहे. तर त्याबद्दलच मित्रांनो प्रेस नोट आलेली आहे पहा. तर सविस्तर आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. तर नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे. प्रेस नोट पहा काय म्हटलं आहे याच्यामध्ये. नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई गट ड संवर्गात दोनशे चौऱ्याऐंशी पदे भरतीकरिता दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या वृत्तपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर भरती प्रक्रिया पूर्ण करण्याकामी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याकरिता तसेच ऑनलाईन पद्धतीने परीक्षेचे आयोजन करण्याकरिता I B P S हे मित्रांनो आपल्याला माहिती आहे, I B P S company ही परीक्षा घेणार आहे, कंपनीस नियुक्त केले आहे व त्यानुसार I B P एसकडून दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस ते दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस दरम्यान ऑनला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून घेण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही फॉर्म भरलेले असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. तर I B P एसच्या संकेतस्थळावर यशस्वीरित्या भरलेले अर्ज पात्र व असलेल्या उमेदवारांची दिनांक एक सात दोन हजार पंचवीस ते दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, परीक्षेची डेट ही आहे एक सात दोन हजार पंचवीस ते दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस. मित्रांनो, या तारखेमध्ये तुमची परीक्षा होणार आहे. तर सदर परीक्षेचे हॉल प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट उमेदवारास त्यांनी नो नोंदणी केलेल्या ईमेलवर I B P एसकडून पाठविण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जी नोंदणीमध्ये केलेले आहे ईमेलवर तुमचे हॉल तिकीट येणार आहे. तर सदर परीक्षेकरिता विभाग विभागाकडून कोणत्याही इतर एजन्सीची वा मध्यस्थीची नेमणूक करण्यात आलेली नाही. जर याबाबत कोणती व्यक्ती संस्थेकडून मध्यस्थ अथवा तशी बतावणी करण्यात येत असल्यास अशा व्यक्ती वा संस्थेपासून उमेदवारांनी कृपया सावध राहावे असे आवाहन nondani v mudrank विभागातर्फे करण्यात येत आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि ही मित्रांनो संपूर्ण तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. धन्यवाद.